जय हिंद. जय हिंद म्हणताना ऊर भरून आला पाहिजे भारताच्या अभिमानानं. मी जिथे जाते तिथे सांगते, ज्या देशामध्ये आई वडिलांचा मान राखला जातो, ज्या देशामध्ये नातेवाईकांची कदर केली जाते, अशा भारताची मी प्रथम नागरिक आहे याचा मला अभिमान वाटतो. हा अभिमान सदैव मनामध्ये जागता ठेवा आणि भारताचं नाव जगभर करा. माझे आशीर्वाद, खूप खूप प्रेम, खूप खूप सदिच्छा, खूप मोठे व्हा बाळांनो. शेवटी एवढंच म्हणते, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये भरत मोळावडे ह्या छायाचित्रकारांनी मला बोलण्याची संधी दिली, याबद्दल खूप खूप आभार. नमस्ते.
धन्यवाद.
जय हिंद.